विरोधकांच्या आरोपांना उत्तर देण्यासाठी भाजपचे महत्त्वाचे नेते सकाळ दुपार पत्रकार परिषद घेणार आहेत. या नेत्यांच्या यादीवरून ठाकरे पक्षाच्या Sushma Andhare यांनी Nitesh Rane, Chitra Wagh यांना टोला लगावला. आपण बघतोय भाजपच्या या पत्रकार परिषद घेणाऱ्या नेत्यांच्या यादीवरून Sushma Andhare यांनी Chitra Wagh आणि नितेश राणेंवर टोला लगावलेला आहे. याबाबत एक समाज माध्यमावर पोस्ट करून Sushma Andhare यांनी नेमकी काय म्हटलेलं आहे, एक नजर टाकूया. Nitesh Rane, Chitra Wagh ही मंडळी कर्णकर्कश ओरडतात, यांचं प्रभाव क्षेत्र अगदीच क्षीण झालंय याची खात्री भाजपलाही पटली आहे. आता सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याची जबाबदारी या लोकांना दिली आहे. यात सरकारी वकील निकम सुद्धा अधिकृतरित्या आहेत.
Zee 24 Taas.